ज्ञानप्राप्ती यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. विठ्ठलाला आली लहरा, विठ्ठल गेला राणीवनी. विठ्ठलाला आली लहरा, विठ्ठल गेला राणीवनी. विठ्ठलाच्या चरणी लागा पशुपक्षी जीव प्राणी. विठ्ठलाच्या चरणी लागा पशुपक्षी जीव प्राणी. विठ्ठलाच्या भक्तीमध्ये आनंदाने डोला. विठ्ठलाच्या भक्तीमध्ये आनंदाने डोला. कोकिळाबाई सांगते आपल्या पिल्लांना. कोकिळाबाई सांगते आपल्या पिल्लांना. सावळ्या हरीनी दिला रंग मला काळा. सावळ्या हरीनी दिला रंग मला काळा. विठ्ठलाच्या भक्तीमध्ये सर्वजण डोला. विठ्ठलाच्या भक्तीमध्ये सर्वजण डोला. खारुताई सांगते आपल्या पिल्लांना. खारुताई सांगते आपल्या पिल्लांना. खारीचा वाटा दिला श्रीरामानी मला. खारीचा वाटा दिला श्रीरामानी मला. श्रीरामाच्या भक्तीमध्ये सारे जण डोला. श्रीरामाच्या भक्तीमध्ये सारे जण डोला. विठ्ठलाला आली लहरा, विठ्ठल गेला राणीवनी. विठ्ठलाला आली लहरा, विठ्ठल गेला राणीवनी. विठ्ठलाच्या चरणासी लागा पशुपक्षी जीव प्राणी. विठ्ठलाच्या चरणी लागा पशुपक्षी जीव प्राणी. कावळा दादा बोले पितृपक्षाचा दिला मला मान. कावळा दादा बोले पितृपक्षाचा दिला मला मान. चिऊताई बोलते सावळा हरी आला राणीवनी. चिऊताई बोलते सावळा हरी आला राणीवनी. सारे पक्षी मिळून भक्तीमध्ये डोला. सारे पक्षी मिळून भक्तीमध्ये डोला. विठ्ठलाला आली लहर, गेला राणी वनी. विठ्ठलाला आली लहर गेला राणी वनी. विठ्ठलाच्या चरणासी लागा तुम्ही सर्व. विठ्ठलाच्या चरणासी पशुपक्षी जीव प्राणी. विठ्ठलाच्या चरणासी पशुपक्षी जीव प्राणी. विठ्ठलाच्या चरणासी पशुपक्षी गुणवान.
धन्यवाद.